नमस्कार, मी केतकी जोशी. राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी परीक्षा कामांची कुलपती या नात्यानं आज मुंबई विद्यापीठात जाऊन चांगलीच झडती घेतलेली. आतापर्यंत फक्त 20% उत्तरपत्रिकांचंच संगणकीय मूल्यांकन झाले, त्यामुळे राज्यपालांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. मुंबई विद्यापीठांमधल्या परीक्षांच्या सगळ्या विषयांच्या उत्तरपत्रिकांचं संगणकीय मूल्यांकन करावं असं कुलगुरू संजय देशमुख यांचा अट्टहास होता. त्यामुळेच परीक्षांचे निकाल अजूनही लागलेले नाहीयेत. शेवटी विद्यापीठाचे कुलपती या नात्यानं राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी काल विद्यापीठाच्या परीक्षा कामांचा आढावा घेतला. कुलगुरू संजय देशमुख आणि परीक्षा नियंत्रक दीपक वसावे यांनाही यावेळेला बोलावण्यात आलं होतं. राज्यपालांनी हा आढावा तर घेतलाच, शिवाय 31 जुलैपर्यंत सगळ्या परीक्षांचे निकाल जाहीर करा असे आदेश सुद्धा दिलेले आहेत.
मुंबई विद्यापीठाच्या वतीनं सुमारे 2.5 लाख विद्यार्थ्यांच्या 450 प्रकारच्या परीक्षा घेतल्या जातात. त्या परीक्षांचे निकाल 30 दिवसात लावण्याचे विद्यापीठ कायदा सांगतो. मात्र विद्यापीठ त्यात अपयशी ठरलंय. विद्यापीठानं फक्त 51 अभ्यासक्रमांचे निकाल लावलेत. त्यापैकी फक्त 23 विभागांचे 30 दिवसात निकाल लागलेत. उरलेल्यांचे निकाल 45 दिवसात लागलेत. यावरूनच विद्यापीठ निकाल लावण्यात नापास झाल्याचं स्पष्ट होत आहे.
गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी निकाल लागल्यानंतर तिथं आपलं निकाल हे असतं, प्रमाणपत्र असतं, ते सुद्धा वेळेत मिळत नाही. त्याच्यामध्ये बऱ्याच चुका असतात, कधी कोणाचे मार्क्स कमी होतात, कोणाचे जास्त होतात, असे अनेक प्रकार या ठिकाणी होत असतात आणि ही परंपरा कायम ठेवलेली त्यांनी. म्हणजे आम्ही अनेक वेळा ओरडून सांगितलं, निवेदन देऊन सांगितलं, आंदोलन करून सांगितलं, परंतु त्यांना काही होत नाही.
फक्त तारखा देण्याचा खेळ करतात, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. राज्यपालांनी त्यांना काल बोलवलं, पण आम्हाला असं वाटत नाही त्यांनी 30 जुलैपर्यंत पण पेपर तपासून निकाल जाहीर करतील असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे आम्ही येणाऱ्या काळात आम्हाला त्यांनी 15 तारीख शेवटची दिली आहे, 15 तारखेच्या पर्यंत जर निकाल जाहीर नाही झाले तर आम्ही विद्यार्थी संघटना म्हणून आम्ही जोरदार आंदोलन करण्याच्या बेतात आहोत. आम्ही.
चालू वर्षी विद्यापीठानं पेपर तपासणीची पद्धत ऑनलाईन केली. मात्र त्यासाठी ना प्रशिक्षण झालं ना यंत्रणा उभी केली. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात ऑनलाईनचं टेंडर काढलं. त्यानंतर मे मध्ये स्कॅनिंगचं काम सुरू झालं. तोपर्यंत पेपर तपासणारे शिक्षक मुंबई बाहेर सुट्ट्यामुळे गेलेत. खरं असेसमेंटचं काम 20 मे नंतर सुरू झालं. त्याचबरोबर ज्या मेरिट ट्रॅक या कंपनीला काम देण्यात आलंय त्या कंपनीलाही एवढ्या मोठ्या विद्यापीठाच्या परीक्षेचं काम करण्याचा अनुभव नव्हता. मुंबई विद्यापीठानं परीक्षा तर घेतल्या, मात्र परीक्षेचे निकाल लावण्यास विद्यापीठ असमर्थ ठरलंय. त्यामुळेच अखेरीस राज्यपालांनी त्यांना निर्देश दिले आहेत की तात्काळ विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून परीक्षांचे निकाल लागावेत. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना थोडासा तरी दिलासा मिळाला आहे. परीक्षांचे निकाल न लागल्याने भविष्यातल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नियोजनही अधांतरीच राहिलंय.
मी आता लॉची एक्झाम देतोय आणि त्या लॉच्या एक्झाममध्ये असं होत आहे की आमचा ह्यावेळी रिझल्ट न लागल्यामुळे पुढच्या सेमिस्टरमध्ये प्रॉब्लेम होईल, कारण.